नाही.
थोडं असं हे पाहिजे असं, हां.
इकडे पाहिजे.
इकडे इकडे.
हो, घरी फोन करून.
बस.
बघा.
भाऊ.
आरती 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 कर ना.
अशी अशी वळ नाही.
घरी फोन करतो.
इकडे पाहिजे.
आई भेटो.
अ, मला आज अतिशय आनंद होतो की आज मी मतदान करण्याकरिता आल्यानंतर मी या गावातूनच माझी खऱ्या अर्थानं राजकारणावर सुरुवात झाली. या गावचा मी सदस्य राहिलो, सरपंच राहिलो आणि सेवा सहकारी सोसायटी यासारख्या अनेक संस्थांवर आलो. तर आज मी लोकसभेसाठी उभा आहो आणि निश्चितच या गावचं ऋण आहे. या गावातूनच मला एक उभारी मिळाली. तर माझा विजय हा निश्चित आहे. दोन लाखाच्या वर फरकानं मी निवडून येणार आहोत. आज मी माझ्या आईसह सहकुटुंब मी मतदान करण्याकरता आलो.
फ्लॅश करा, फ्लॅश फ्लॅश फ्लॅश.
आवाज नाही येत का?
भाऊ, तिथं बोट दाखवा, तिथं बोट दाखवा.